मित्रांनो नमस्कार. आपल्या घरासमोर कार पाहिजे असं स्वप्न प्रत्येकाचं असतं. सेकंड हँड जी कार आहे ती घेण्यासाठी अनेकजण उत्सुक असतात, परंतु ही कार कशी आहे किंवा ही कार घेताना तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे याविषयी अनेकांना माहिती नसते. पुणे या ठिकाणच्या चार तरुणांनी एक कंपनी सुरू करून त्या माध्यमातून कार ॲनालिसिस म्हणजे त्या कारची तपासणी करून ती कार घ्यायला पाहिजे की नाही पाहिजे हे ते ठरवत असतात आणि याविषयी मार्गदर्शन करत असतात. आपल्यासोबत या कंपनीचे संचालक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करू आणि या माध्यमातून त्यांचं कामकाज कसं चालतं हे जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्ते, मी Rohit Mate, 4 wheel analysis founder member. याच्यामध्ये मी जे काम करतो, जे बॉडी लाईन आहे गाडीची, गाडीचं इंजिन आहे, गाडीची बॉडी लाईनचे स्ट्रक्चर आहेत, गाडी ॲक्सिडेंट आहे का, गाडीचं फ्लडेड आहे का, गाडीमध्ये परत आपण अजून एक चेक करतो की त्याच्यामध्ये जो RTOचा पार्ट आहे की बाबा त्या गाडीमध्ये काय ब्लॅकलिस्टेड गाडी आहे का, हे सुद्धा डॉक्युमेंट्स कवर आपण करतो. त्याच्यामध्ये चेक करून सांगतो कस्टमरला गाडीमध्ये काय काम निघतं अजून, म्हणजे मेकॅनिकल काय काम निघतं, टायर्सची कंडिशन कशी आहे, परत गाडीचे कोणते पीस जे हे असतात, पॅनल असतात, ते काय खराब रस्टिंग झालेत की नाही, हे सगळ्या गोष्टी आपण त्या माध्यमात आपण सांगून देतो कस्टमरला, की जेणेकरून घेताना बार्गेनिंग म्हणतो आपण, हां, तर त्याच्यामध्ये त्यांना मदत होती खूप.
आता बऱ्याचदा अनेक जण त्यांना गाडी घेताना ते एकतर कुठल्या तरी गॅरेजवाल्याचा सल्ला घेतात किंवा एखादा वाहन चालक असेल त्याचा सल्ला घेतात, तर हे कितपत योग्य आहे?
बरोबर बरोबर आहे. आता बरोबर आहे तुम्ही म्हणता. आता कसं असतं की एक डॉक्टर असतो, ओके, आणि डॉक्टर कसं ते एक जो हे असतो, सर्जन असतो, त्याच्यामध्ये कसं ते डीपली गाडी चेक करतात. म्हणजे उदाहरणार्थ मेकॅनिक काय करतो, फक्त इंजिनबद्दल सगळं सांगू शकतो, पण ज्याच्या आधी एक स्टँडर्ड चेक जे करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून इन्स्पेक्शन त्या गाडीचं, की बाबा त्या गाडीमध्ये काय प्रॉब्लेम आहेत की नाही, त्याच्यात ते आपण ते काम करतो. उदाहरणार्थ गाडी कुठं रिपेंट आहे का, गाडीमध्ये काय आत्ता प्रॉब्लेम काय आहे का, म्हणजे इथून पुढं किती किलोमीटर नंतर काय काम निघणार आहे, हे आपण सगळी माहिती ह्याद्वारे देतो. आणि त्याच्यामध्ये रिपोर्ट पण आपला जनरेट होऊन कस्टमरपर्यंत सॅटिस्फॅक्शन होऊन ते दिलं जातं पूर्ण.
तुम्ही कारमध्ये गुंतवणूक करताय आणि त्या गुंतवणुकीच्या माध्यमातून तुमच्या कुटुंबाचं सुद्धा एक सुरक्षितता महत्त्वाची असते, त्यामुळे आम्ही पावसामध्ये थांबून तुमच्यासाठी हा विषय बनवत आहोत. तर नवीन गाडीमध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम असू शकतात का?
असतात. आता गाडी ज्या टायमाला प्लॅन्टमधून ज्या टायमाला शोरूमपर्यंत गाडी येते, ते बाय रोडने येते ट्रेलरमध्ये, तर ट्रेलरमध्ये फक्त तुमचे व्हील्स फक्त लॉक केले जातात आणि गाडी पूर्ण घाट सेक्शनमध्ये गाडी हलत असते. तर कधी कधी गाडी जरी ट्रेलरमधून ओके असेल, पण ज्या टायमाला अनलोड होती गाडी, तर त्या टायमाला स्क्रॅचेस वगैरे पडण्याचे खूप चान्सेस असतात. आणि स्टॉक यार्ड, जिथं शोरूमचं स्टॉक यार्ड असतं, तिथं गाड्यांचं पार्किंग जे गाडी ज्यांनी गाडी घेतली त्यांना माहिती असते की बाबा किती अंतरावरती लावलेली असते, तर त्याच्यामध्ये स्क्रॅचेस पडण्याचे, परत रिपेंट करण्याचे खूप प्रकार आढळले जातात. याच्यामध्ये डोअरचे गॅप्स असतात, म्हणजे गाडीमध्ये कुठलं फंक्शन चालू आहे का नाही ते पण आपण ते चेक करून देतो कस्टमरला, जेणेकरून त्यांना समोरच्यांना बार्गेनिंगसाठी परत जे आपण जे प्राईस डिस्कस करतो, डील डिस्कस करतो, तर त्याच्यामध्ये त्यांना मदत होते.
तुम्ही अजून कुठल्या कुठली सेवा पुरवता?
आता ह्याच्यामध्ये बघा, बेसिकली आपण आता यूज कार इन्स्पेक्शन आहे, न्यू कार PDI आहे, ह्याच्यामध्ये ॲन्युअल मेंटेनन्स चेकअप जेणेकरून AMC आणि विथ आता आपण नवीन चालू केले आहे वॉरंटी. ह्याच्यामध्ये कस्टमरला ॲन्युअल मेंटेनन्स चेकअपमध्ये ज्या टायमाला आपण गाडी इन्स्पेक्शन केली, गाडी कस्टमरने घेतली, पण तिथून पुढचा मेंटेनन्स काय करायचं आहे तर ते आपण AMCद्वारे कस्टमरपर्यंत इझिली कळतो की बाबा शोरूम सर्व्हिस सेंटरला किंवा गॅरेजमध्ये दिली गाडी तर विनाकारणचा जो खर्च आहे तो AMCद्वारे आपल्याला कळून जातो की राव आपण हे जे सांगितलं आहे की बाबा ह्यांनी सांगितले की बाबा हे एवढंच काम करा, पण मेकॅनिकवाले काय म्हणतात त्यांचं पैसे काढायचे असतात कस्टमरकडून, तर ते न जावा म्हणून आपण AMC package चालू केलेलं आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला 7447441331 हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तसं आम्ही इन्स्टा, फेसबुक, ट्विटरवरती पण आहोत. आपली website आहे www.4wheelanalysis.in. ह्या वेबसाईटवरती तुम्ही जरी व्हिजिट केली त्याच्यामध्ये पण सगळे डिटेल दिलेले आहे.
4 wheel's Analysis असे या कंपनीचं नाव आहे आणि या कंपनीच्या मार्फत सर्व कारचं ॲनालिसिस केलं जातं. समोरचा जो नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, अधिक माहिती घ्या. धन्यवाद.